कधी कधी एखादी गोष्ट इतकी साधी दिसते की आपण त्याच्याकडे सहज दुर्लक्ष करतो, पण त्या साधेपणाच्या आत लपलेलं असतं एक धक्कादायक रहस्य. आज आपण बोलणार आहोत एका अशा कार्टून बद्दल जे पहिल्या नजरेत फक्त विनोदी वाटतं, पण त्याने संपूर्ण जगाला हादरून सोडलंय. एक असे कार्टून जे फक्त हसवत नाही तर भविष्य पाहतं आणि ते अचूक सांगतही. होय, मी the Simpsons बद्दल बोलतोय. नमस्कार, माझे नाव विराज आणि तुम्ही पाहत आहात the Rapchik show. The Simpsons एक अमेरिकन कुटुंब आणि त्यांचे हास्य विनोदाने भरलेले आयुष्य. पण या कार्टूनने असं काही दाखवलं जे खरंच घडलं आणि तेही कित्येक वर्षांनी. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये Simpsons हे कार्टून सुरू झाले, जे आजही चालू आहे. या कार्टूनने टेलिव्हिजनच्या इतिहासात सर्वाधिक काळ चालणाऱ्या ॲनिमेटेड सिरीजचे रेकॉर्ड केले आहे. The Simpsons एक काल्पनिक अमेरिकन कुटुंब, अमेरिकन समाजावर हलक्या फुलक्या पद्धतीने एक मार्मिक भाषा करणारी एक ॲनिमेटेड मालिका. पण या साध्या सोप्या मालिकेने जे काही घडवलं त्याने पुढे इतिहास घडला. साल होते दोन हजार. Simpsons मालिकेत लिसा अमेरिकाची राष्ट्राध्यक्ष असते आणि ती म्हणते, याचा अर्थ असा होतो की आम्हाला राष्ट्राध्यक्ष ट्रम्पकडून बजेटची मोठी टंचाई वारशाने मिळाली आहे. तेव्हा लोकांनी हे फक्त विनोद म्हणून घेतले, पण दोन हजार सोळा मध्ये ट्रम्प खरंच अमेरिकाचा राष्ट्राध्यक्ष झाले. या क्षणापासून लोकांनी या मालिकेकडे एका वेगळ्या नजरेने पाहायला सुरू केली. यानंतर सिम्पसन्सच्या काही खरं ठरलेल्या भविष्यवाण्यांबद्दल आपण जाणून घेऊया. साल एकोणीसशे त्र्याण्णव, Osaka flew. जपानहून आलेला फ्लू अमेरिकेत पसरतो. लोक मास्क वापरतात, घाबरतात, औषधांच्या दुकानात गर्दी करतात. अगदी दोन हजार वीसच्या कोरोना काळासारखंच चित्र. साल एकोणीसशे पंच्याण्णव, घड्याळावरून कॉल करणे. सिम्पसन्सच्या एका एपिसोडमध्ये लिसाचा बॉयफ्रेंड तिला घड्याळावरून कॉल करतो आणि ही कल्पना त्यावेळी दाखवणं म्हणजे खरं तर मुश्किलच वाटतं. पण आज जर आपण हे पाहिलं तर आपल्या हातातील स्मार्ट वॉच हेच त्यांचे उदाहरण आहे. साल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, डिझनी आणि फॉक्स. फॉक्सचा एक बोर्ड, त्यावर मिकी माऊसचे चित्र. त्यावेळीच्या लोकांना हे पटण्यासारखं नाही वाटलं, पण दोन हजार एकोणीस मध्ये डिझनीने खरंच फॉक्स विकत घेतले. साल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सिम्पसन्सने एका साधीशे गणित समीकरण दाखवले, जी दोन हजार बारा मध्ये जगभर चर्चेचा विषय बनली. होय, God पार्टिकल म्हणजेच Higgs boson. सायन्सच्या जगात ज्याला शोधायला शेकडो कोटी रुपयांचा खर्च झाला, त्यांचा अंदाज Homer सिम्पसनने एका फळ्यावर लिहिलेल्या फॉर्म्युल्यामधून दिला होता. हा योगायोग होता की काही अजून काही? साल दोन हजार बारा, लेडी गागाचा स्टेजवरचा झोका. सिम्पसन्समध्ये गागा हवेतून खाली झेप घेत असते आणि पाच वर्षाने तिने सुपर बॉलमध्ये तसंच परफॉर्म केलं.
आता मी हे तुम्हाला एवढं सगळं सांगितलं, ते खरंच इतका योगायोगाने शक्य आहे का? Simpsons हे फक्त करमणुकीसाठी आहे का, की हे फक्त अफाट बुद्धीच्या लोकांनी तयार केलेले भविष्यवाणीचे साधन? पण जेव्हा आपण त्यात खरं पाहतो तेव्हा अंगावर शहारा येतो. Simpsons चे लेखक हे कुठले सामान्य लोक नाहीत. ते हार्वर्डचे शिकलेले, विज्ञान, तंत्रज्ञान, समाजशास्त्र आणि राजकारणावर बारीकाईने अभ्यास करणारे आहेत. ते म्हणतात, जर एखादी गोष्ट शक्य आहे तर ती कधीतरी घडू शकतेच. हे विचार घेऊन ते कथा लिहितात आणि त्यातील काही कथा खरेही ठरतात. कदाचित the Simpsons ही एक साधी कार्टून मालिका असेल, कदाचित त्यात काहीच गूढ नसेल, पण एक गोष्ट नक्की, या मालिकेने आपल्याला वेळोवेळी दाखवू दिलं आहे की कल्पनाशक्ती आणि वास्तव यामधली सीमा खूपच पुसट असते. भविष्य कोणालाच ठाऊक नसतं, पण ते जाणण्याची माणसाची उत्सुकता हीच आपल्या कल्पकतेला चालना देते. Simpsons हे फक्त मनोरंजन नाही, तर ते एक आरसा आहे, ज्यात आपल्याला आपल्या भविष्याचे अस्पष्ट प्रतिबिंब दिसते. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर the Rapchik शोला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.